तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रपूर आगाराच्या चंद्रपूर अकोला या बस शेड्यूलविषयी माहिती देणार आहोत. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, चंद्रपूर अकोला हा जो बस शेड्यूल आहे हा शेड्यूल चंद्रपूर आगार चंद्रपूर विभाग ऑपरेट करते आणि या बसचा जो मार्ग आहे चंद्रपूरवरून तो आहे चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, जाम, हिंगणघाट, वर्धा, पुलगाव, चांदूर रेल्वे, अमरावती, मूर्तिजापूर मार्गे ही बस अकोल्याला जाते. आणि चंद्रपूर ते अकोल्याचं जे डिस्टन्स आहे ते जवळपास तीनशे ऐंशी किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला सात तास पंचेचाळीस मिनिट लागतात. बाकी या मार्गावर चंद्रपूर आगारातर्फे साधी परिवर्तन बस चालविण्यात येते आणि चंद्रपूर ते अकोल्याचं जे फुल तिकीट आहे ते सहाशे चौतीस रुपये आहे आणि हाफ तिकीट जे आहे ते तीनशे अठरा रुपये आहे. बाकी या बसची चंद्रपूर आणि अकोलामधून सुटायची वेळ पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बाकी या शेड्यूलविषयी अधिक माहिती जी आहे तेही पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.
वर्दी की कसम खाता हूँ आज, कोई डॉन इधर किसका है राज. वर्दी पे लगने नहीं दूंगा मैं दाग, एनकाउंटर करूंगा तेरा मैं. वापिस से मरने के बाद रेप करने वालों के काटूंगा हाथ. डिलीवरी खुली है पुलिस के पास, बंदा देख पुलिस का सीधा रख हाथ.